तर पुढची एक महत्त्वाची बातमी समोर येते. प्रीतम मुंडेंना मी nashikमधून लोकसभेला उभं करेन. पंकजा मुंडेंच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या खळबळ माजली आहे. छगन भुजबळांनी माघारीची घोषणा केल्यानंतर महायुतीकडून नव्या ओबीसी चेहऱ्याला संधी मिळणार का हे सुद्धा आता पाहावं लागेल. nashikच्या जागेवरून तिढा कायम असताना पंकजा मुंडे यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. nashikच्या उमेदवारीचा गुंता आता अधिकच वाढल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे.
या निवडणुकीत असा मेसेज द्या की हा beed जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे. मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी nashikवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
तर पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. तर beedची निवडणूक भावनिक करण्याचा पंकजांचा प्रयत्न आहे. निवडणुकीत शेवटची संधी द्या असं पंकजा म्हणतायत. पुढच्या वेळी जो उमेदवार असेल त्यांचं काम करेन. पराभवाच्या भीतीनं पंकजांकडून भावनिक आवाहन देण्यात आल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. तर beedची निवडणूक भावनिक करण्याचा पंकजांचा प्रयत्न आहे. निवडणुकीत शेवटची संधी द्या असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं होतं. पुढच्या वेळी जो उमेदवार असेल त्यांचं काम करेन असं सुद्धा पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे. आणि यावर विजय वडेट्टीवार यांनी प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. पराभवाच्या भीतीनं पंकजांकडून भावनिक आवाहन दिलं गेल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
मी एवढंच म्हणेन, पदर पसरून ही शेवटची संधी मला द्या, शेवटची. या जिल्ह्यातला खासदार पुढच्या वेळी तुम्हाला जो पाहिजे तो पंकजा मुंडे रात्र दिवस एक करून घाम गाळून करून दे, पण ही संधी मला शेवटची. मला एक काटा रुतलाय माझ्या हृदयात. तुमच्याही चार तारखेला या हाताने मला हार घालायचा होता, पण मला अंतिम संस्कार करावा लागला. मी रडून मत मागत नाहीये, माझं पुढचं ऐका. गोपीनाथ मुंडेचे स्वप्न माझ्या डोळ्यात आहे, जे तुमच्यासाठी होते ते पूर्ण करायची अशी संधी परत येणार नाही.
निवडणुकीमध्ये जे एक वेव आता आली आहे, वातावरण जे निर्माण झालंय सरकार विरुद्ध, त्यातून पंकजाताईंना कदाचित भीती वाटत असावी. त्यामुळे नेहमी ज्या उमेदवाराला भीती वाटते पडण्याची, त्यावेळेस अस्तित्वासाठी शेवटची निवडणूक वगैरे सांगत असतात.